तर मी तिला पहिल्यांदा भेटलोय असं मला वाटलंच नाही किंवा आम्ही पहिल्यांदा तिच्याबरोबर काम एकत्र काम करतो असं वाटलं नाही. She so sweet, she so giving. त्याच्यामुळे ती ती खूपच गोड आहे. म्हणजे ती म्हणजे ह्या फिल्ममध्ये जसं तिचं पात्र आहे म्हणजे त्याच्यापेक्षा ती रिअल लाईफ मध्ये आणखीन गोड आहे ती.
हम्म. <laughs>
त्याच्यामुळे मग मी फॅन होतोच, पण आता माणूस म्हणून तिला ओळखायला लागल्यानंतर तिचा अजून मोठा फॅन झाला.
हम्म. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडिया तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. देवमाणूस आपल्या भेटीला आलेला आहे आणि या सिनेमाला खरं तर खूप छान प्रतिसाद मिळतोय आणि यातली सगळीच कॅरेक्टर्स खूप गाजतायत, पण सगळ्यात जास्त चर्चा आहे ती यातल्या दिलप्याची आणि तो आज माझ्याबरोबर आहे, माझ्यासोबत आहे आपल्या सगळ्यांचा लाडका अभिनेता siddharth bodke. हाय, तुला दिलप्या म्हणताना मला इतकं कमाल वाटतंय, माहितीये काय काम केलंयस यार तू, कमाल.
Thank you, <laughs> thank you, thank you,
म्हणजे त्या सिनेमामधल्या अ, अशा सगळ्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये एक जी एक्झिट होते त्या एक्झिट नंतर पण तू लक्षात राहतोस, म्हणजे मला वाटतं हे तुझ्या कामाचं यश आहे.
thank you, thank you so much.
कसं वाटतंय सगळीकडून छान कौतुक होत आहे, सगळ्यांकडून कमेंट्स येत आहेत?
अरे खूप भारी, ओके, खूप खूप भारी, खूप ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स आहे आणि त्याच्यामुळे खूप छान वाटतंय. काय आपण असं एक मनापासून काहीतरी काम करतो आणि मग ते पोहोचतं आणि ते जेव्हा अप्रिशिएट होतो त्यावेळेला फार आनंद होतो. So I am grateful.
पण दिलप्याची सुरुवात कधी झाली होती? तो फर्स्ट कॉल काय होता, काय बोलणं झालं होतं तुमचं?
मला ना ऑनेस्टली शूट सुरू होण्याच्या अगदी चार पाच दिवस आधी फोन आला आणि मला ऑडिशनसाठी फोन आला आणि मी म्हटलं, मी काहीतरी शूट करत होतो, तर मी म्हटलं मी रात्री पाठवतो ऑडिशन.
हा. हम्म. हम्म. ओके.
सो मी रात्री दोन अडीच वाजता ते ऑडिशन रेकॉर्ड केलं आणि ते खूप ऑडिशनच खूप चॅलेंजिंग होतं, कारण एक खूप मोठा सीन होता, म्हणजे सात साडेसात मिनिटाचं ऑडिशन होतं ते.
हा. ओ.
आणि त्यांनी सांगितलं होतं तुला जे मध्ये इम्प्रोव्हाइज करायचं आहे तर तुझ्या पद्धतीने कर.
हा. हा.
तसं म्हटलं ओके. आणि मग मी तो पाठवला आणि ते ऑडिशन खूप आवडलं.
हम्म.
आणि लाईक मला असं वाटतं नेक्स्ट डेच मी गेलो आणि ते डन झालं आणि तीन दिवसांनी आम्ही शूट करतो.
वाव.
या
पण ब्रीफ कसं दिलेलं तुला?
सी मला सीन पाठवला होता, त्यांनी सांगितलं होतं की हा एक गावातला गुंड आहे आणि खूप दारू पितो,
हा. हम्म. हम्म.
असा व्यसनी आहे आणि असं म्हणजे तसं घाण आहे.
हम्म.
तर म्हटलं बरं ओके, म्हणजे तू तुझ्या डोक्यामध्ये जसा येतोय तसा आधी आम्हाला दाखव, मग आम्हाला काही वाटलं तर आम्ही तुला सांगतो.
हम्म. ओ. हा.
पण मी ते केल्यानंतर तेजसचं असं म्हणणं होतं, जेव्हा मी तेजसला भेटलो, की तू जे केलं आहे ते जे सगळे एलिमेंट्स आहेत तेच मला पाहिजेत.
हम्म. ओ.
सो मग ते खूप जुळून आलं आणि मग नंतर तर मग ते करता करता अजून गोष्टी त्याच्यात सापडल्या, पण ते इंटरेस्टिंग होती ती प्रोसेस ऑडिशनची.
हा. कसलं भारी.
पण ऍक्च्युली किती भारी गोष्ट आहे की जे तुला सांगितलेलं तू त्याच्यापेक्षा काहीतरी भारी केलंस आणि तेच दाखवलं.
येस, या,
किंवा असं बरेचदा असं होतं की इम्प्रोव्हाइज करावं लागतं किंवा मग सांगितलं जातं, बट तू जे केलंस ते अजून जास्त छान पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचलं.
राईट राईट. म्हणजे आणि त्या तेजसचं पण म्हणजे सपोर्ट होता की सीन्स करताना त्याच्यानंतर तेजसने मला असं कधीच थांबवलं नाही.
हा.
तो म्हणे की तुला जिथे जे वाटतं आहे ते हे कर, मला जर ते अति वाटलं किंवा कमी वाटलं तर मी तुला व्यवस्थित डिरेक्ट करेन, पण तुला पूर्ण फ्रीडम आहे ते करण्याचा.
हम्म. हा. हम्म.
आणि एखाद्या ऍक्टरला ज्यावेळेला असं फ्रीडम मिळतं तेव्हा दोन गोष्टी होतात.
हा.
एक तर खूप आनंद होतो की चला, आणि त्याच्याबरोबर खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी येते की आपल्यावर एखाद्या माणसाने एवढा विश्वास टाकलाय तर आता आपल्याला ते तितकं व्यवस्थित डिलिव्हर करता आलं पाहिजे.
हम्म.
पण ती गंमत असते आणि शेवटी डिरेक्टर समोर असतोच की समजा त्याने सांगितलं होतं कुठे जास्त झालं किंवा कमी झालं तर I direct you.
हो. हम्म.
So he he space खूप छान आहे एका ऍक्टरसाठी मेंटली. सो आपल्याला खूप मोकळेपणाने काम करता येतं आणि ते लकीली घडून
राईट. पण आपल्या आजूबाजूला पण अशा पद्धतीची बरीच माणसं असतात, वावरत असतात, किंवा आपण त्यांना फिल्म्स मधून म्हण किंवा असं आपण पाहिलेलं असतं.
बघितलेली असतात. येस,
सो ह्या कॅरेक्टरसाठी असं कुठचं होतं का कॅरेक्टर जे तुझ्या आजूबाजूला त्यातले काही काही गुण होते, दुर्गुण होते?
म्हणजे असं एक माणूस नाही तो, असे बरीच काही ऑब्झर्व केलेली माणसं आहेत.
हम्म. हम्म.
मेनली काय होतं ना, दारू दारू प्यायची, म्हणजे जवळपास चार ते पाच सीन दारूचे होते आणि दारू म्हणजे तिशी एकदम दारू पिऊन पूर्ण असं बेवडाच बेवडाच.
हम्म. बेवडाच होता पूर्ण.
तर माझ्यासाठी ते एक चॅलेंजिंग होतं की की दारू पिणं खोटं नाही म्हटलं पाहिजे किंवा स्टिरिओ टाईप नाही म्हटलं पाहिजे. तर मग असे खूप दोन तीन बेवडे मी बघितलेले. एक बेवडा मी नाशिकला असताना रस्त्यावर भांडण करत होता तेव्हा त्याचे डोळे बंद होते आणि डोळे बंद करून तो बोलत होता. तर म्हटलं आपण असं तर असे आपण ऑब्झर्व केलेले काही जे गोष्टी असतात. आणि विशेष म्हणजे त्याचा लाफ्टर जो होता, तर माझे एक सर आहेत ओळखीचे, तर ते एका त्या पद्धतीने हसतात पण ते छान हसतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर मला पण ते त्यांचं हसणं खूप इंटरेस्टिंग वाटायचं, कारण हे काहीतरी वेगळा असतो हा माणूस.
हम्म.
सो मी म्हटलं की आपण हे जरा अगलियर व्हर्जन करूयाचं की ते असं गाण असं टोचलं पाहिजे त्या माणसाला. सो मग ते वापरलं असं.
हा.
सो अशा बऱ्याच गोष्टी ज्या ऑब्झर्व केलेल्या आणि खूप असं बसून काहीतरी चला आता याच्यावर वर्किंग करू, हे असं झालं पाहिजे, अशी काही प्रोसेस मला करता येत नाही. पण स्पॉन्टेनियसली त्या त्या गोष्टी करून बघितल्यानंतर जे वाटतं की हा हे जरा जातंय तर ते ठेवू.
हम्म. देवमाणूस नाव आहे सिनेमाचं आणि I think तू आता एक रिसेंटली स्टोरी पण टाकली होतीस की काही स्टोरीज अशा असतात की ज्या कायम राहतात आपल्या बरोबर.
बरोबर बरोबर.
देवमाणूसच्या निमित्ताने काय एक नवीन छान स्टोरी एक आहे जी तुला कायम तुझ्या सोबत ठेवायला आवडेल?
म्हणजे देवमाणूस ही फिल्मच माझ्यासाठी इतकी स्पेशल आहे, कारण मी याच्या आधी वैयक्तिक ऍक्टर म्हणून जर तुला सांगितलं तर असं कुठलाच रोल याच्या आधी केलेला नाही. सो ती एक गोष्ट आहे. त्याच्याबरोबर ही जी सगळी माणसं आहेत, महेश सर, रेणुकाताई, सुबोध दादा, अभिजित, मग यांची कामं तर पण लहानपणापासून बघितली आहे.
हो.
त्याच्यामुळे यांच्याबरोबर एक नुसता रोल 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 नाहीये, पण एक असा खूप चॅलेंजिंग परफॉर्मन्सचा रोल त्यांच्याबरोबर करायला मिळाला, ही माझ्यासाठी खूप स्पेशल गोष्ट आहे.
हम्म.
So I am very happy, म्हणून ही फिल्मच माझ्यासाठी स्पेशल.
क्या बात आहे. छोटा पडदा टू मोठा पडदा हा प्रवास सिद्धार्थसाठी कसा होता? एक आपण म्हणतो ना की ही एक गोष्ट होती किंवा हा एक रोल होता जो मला एक टर्निंग पॉइंट वाटला लाईफमध्ये किंवा करिअरच्या दृष्टीने.
हम्म हम्म
सो तुला काय वाटतं?
मी ना असं कधी फार विचार नाही केला याच्यावर. म्हणजे जसं जसं येत गेलं ना तसं तसं करत गेलो.
हम्म.
म्हणजे ती तू अशी जवळी राहा तुमची सिरियल मी केली, त्याच्यानंतर त्याच वेळेला मला नाटक आलं होतं सो अनन्या, तर ते नाटक आणि सिरियल मी पॅरलली करत होतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर मला दोन्ही याच्यात मदत होते आणि मला सगळ्या मुळात ऍक्टिंग आवडते, त्याच्यामुळे प्रत्येक माध्यमामध्ये एक्सप्लोअर करायला ती प्रत्येकाला गंमत वाटते ती मला.
हं.
आणि लकीली मग दृश्यम टू मधला जो रोल होता सो त्याचं मी ऑडिशन दिलं, ते झालं. मग मग मला असं वाटतं Drishyam two was the point की जिथे मग मला असं वाटलं की नाही नाही अरे याच्यात अजून आपल्याला जास्त मजा येते करायला.
हम्म.
आणि त्याच्यामुळे सुद्धा त्या रोल नंतर मला अजून माझी पुढची जी जे एन यू नावाची मी एक फिल्म केली, ती माझी पहिली लीड फिल्म होती हिंदीतली.
हम्म.
सो त्या फिल्ममुळे मला ती फिल्म मिळाली.
ओके.
सो असं कामाला काम मिळत गेलं किंवा मिळत जाते आणि टचवूड तसं होतं.
हा.
Let's see.
पण तुला असं वाटतं का रे की मोठ्या पडद्यावरती काम केल्यानंतर किंवा हिंदीत काम केल्यानंतर त्या कलाकाराकडे एक कलाकार म्हणून बघण्याचा दृष्टिकोन बदलला जातो त्यांचा, असं वाटतं तुला?
बट तिथे तर खूप काय म्हणतात सापेक्ष आहे ते. काही लोकांना वाटू शकतं, काही लोकांना तसं नाही. मला असं वाटतं की प्रत्येक माध्यमाची ताकद आहे आणि प्रत्येक माध्यमामध्ये काम करण्याची ऍक्टर म्हणून एक वेगळी किक आहे.
हम्म. राईट.
तर मला असं वाटतं की आपण सिरियल ज्या वेळेला करतो, छोट्या पडद्यावर जेव्हा आपण काम करतो तेव्हा आपण आपला रीच इतका असतो की आपण गावातल्या एका कोपऱ्यातल्या कुठल्या तरी घरात सुद्धा आपल्याला लोक ओळखतात.
हा. हो.
नाटक करतो त्यावेळेला आपल्याला लाईव्ह ऑडियन्सचा लगेच रिस्पॉन्स मिळतो आणि फिल्म एक वेगळंच माध्यम.
हम्म. हो.
सो मला नाही वाटत असं की त्याच्यामुळे, मला असं वाटतं चांगलं काम कुठल्याही माध्यमात केलं तर ते अप्रिशिएट होतं.
डेफिनेटली. रेणुका ताईंबरोबर काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता? कारण का मला वाटतं लहान असल्यापासून आपण सगळेच जण त्यांच्या फिल्म्स बघतोय आणि मला वाटतं हम आपके कौन कौन पासून म्हणजे आपण ते विसरूच नाही शकत.
Yes, hundred percent. Yes, hundred percent,
सो ती अशी तुझी पण एक फॅन मुवमेंट झाली असेल.
hundred percent. म्हणजे ती होतीच आणि मी तर भेटलो पण नव्हतो ताईला.
हं.
आणि म्हणजे आमचे खूप सीन्स नाही आहेत, माझे दोन तीनच सीन आहेत त्यांच्या बरोबर, म्हणजे तेही असे खूप वन ऑन वन परफॉर्मन्स वाले सीन नाहीये, पण आम्ही तिकडे होतो, एका सीन मध्ये होतो.
हम्म. हं.
तर मी तिला पहिल्यांदा भेटलोय असं मला वाटलंच नाही किंवा आम्ही पहिल्यांदा तिच्या बरोबर काम एकत्र काम करतो असं वाटलं नाही. She so sweet, she so giving. त्याच्यामुळे ती ती खूपच गोड आहे. म्हणजे ती म्हणजे ह्या फिल्म मध्ये जसं तिचं पात्र आहे म्हणजे त्याच्यापेक्षा ती रिअल लाईफ मध्ये आणखीन गोड आहे ती.
हम्म. <laughs>
त्याच्यामुळे मग मी फॅन होतोच, पण आता माणूस म्हणून तिला ओळखायला लागल्यानंतर तिचा अजून मोठा फॅन झाला.
हम्म. आणि महेश सरांबद्दल तर कायच बोलायचं, म्हणजे त्यांच्याबरोबर तुझे फाईट सिक्वेन्स आहेत, त्यांना मारायचं आणि आता मला किती टेन्शन आलेलं ते सीन करायच्या आधी.
हो हो. <laughs> मला टेन्शन अजिबात नव्हतं आलं ऑनेस्टली, कारण टेन्शन न येणं, मी खूप एक्सायटेड होतो. मी जरा म्हणजे खूप जास्त एक्सायटेड होतो, कारण आपण मी जसं आपण बोलतो की यांचं काम आपण खूप, सुबोध दादा आहे, महेश सर आहेत, रेणुका ताई आहे, किती कामं बघितली आहेत आपण यांची, त्याच्यामुळे असं वाटायचं की अरे यांच्याबरोबर काम करायचं.
हम्म. हम्म. हो. हम्म.
आणि मग ज्या वेळेला ती संधी आली तर मग नर्वस होण्याचं काही कारणच नाही ना, ती एक्साइटमेंट असते. आणि ती ते इतके ब्रिलियंट ऍक्टर्स आहेत सगळे, इतके गिव्हिंग ऍक्टर्स आहेत, तर त्याच्यामुळे मला म्हणजे तो तो फाईट सीन करताना ऑफकोर्स आपल्यामुळे लागू नये हे वाटूच शकतं, पण ते म्हणत होते तू मार बिंदास, तू ते त्या टेक्निकली मार सगळं, ते पण ते व्यवस्थित दिसू दे.
हम्म. हा.
सो मला असं वाटतं की हे जे जेस्चर आहे एका सिनियर ऍक्टर कडून की तू कर मस्त, तू मोकळेपणाने कर, याच्याने मग मला वाटतं गोष्टी सोप्या होऊन जातात सगळ्या.
हम्म.
सो त्यांचं क्रेडिट आहे सगळं.
हम्म. रिअल लाईफ मध्ये अशी कधी हाणामारी केलीस का कोणासोबत?
मारामारी कधीच नाही, म्हणजे शाळेत असताना वगैरे केली आहे, पण हा हा पण असं कॉलेजमध्ये असताना कोणाला मारलंय नाही, मारलं नाही असं कधीतरी नाही, मारलंच नाही, नाही शाळेतच.
कॉलेज डेज मध्ये पण? शाळेत तर ते तर होतच, पण असं पण देवमाणूस म्हटलं की असं असतं की आपल्या आयुष्यामध्ये पण अशी खूप देवमाणसं असतात जी कळत नकळतपणे आपल्या आयुष्यात येऊन खूप काही देऊन जातात आपल्याला, आणि तुझ्या आयुष्यामध्ये पण डेफिनेटली असणार आहे.
बरोबर,
सो मला आवडेल ऐकायला की तो एक काळ असतो ना जेव्हा आपण स्ट्रगल करत असतो किंवा काहीतरी आपण फेस करत असतो आणि त्या वेळेस कोणीतरी आपल्या आयुष्यामध्ये येतं आणि छान काहीतरी शिकवून जातं, खूप काही देऊन जातं.
राईट राईट.
सो काय सांगशील?
सी कॉन्स्टंटली म्हणशील तर मला असं वाटतं की माझे आई वडील, प्रत्येकासाठीच आपले आई वडील देव माणसासारखे असतात, माझ्यासाठी पण तेच आहे.
येस.
पण जसं तू म्हणालीस की वेगवेगळ्या टप्प्यामध्ये वेगवेगळ्या सिच्युएशन्स मध्ये अशी माणसं येतात आणि ते काहीतरी सहज आपल्याला देऊन जातात किंवा काहीतरी त्यांचं एक जेस्चर, एक वाक्य आणि ते ते ती पूर्ण सिच्युएशन कडे बघण्याचा पॉइंट ऑफ व्ह्यू आपला बदलून जातो लो फेजेस मध्ये किंवा काय.
हम्म.
तर असा एक माणूस खरंच नसतो, अशी खूप माणसं आपल्याला भेटत असतात आणि ती मला पण भेटली. तसं मग तसं म्हणशील तर ती तिक्षा जी माझी पार्टनर आहे, ती ती यार म्हणजे तिच्याशिवाय मी ह्या सगळ्या गोष्टी करूच शकत नाही.
<laughs>
तो माझा इतका मोठा सपोर्ट आहे कॉन्स्टंट. सो ती पण माझ्यासाठी देव माणसासारखीच आहे. असे माझे मित्र आहेत आणि ही सगळी आपली माणसं तर असतातच, पण कधीतरी एखादा असा रस्त्यावरचा अनोळखी माणूस सुद्धा आपल्याला सहज मदत करून जातो, एखादी गोष्ट शिकवून जातो, तर ती असतात.
आणि कठीण आहे.
एक सांगणं पॉसिबल नाही. हा.
आणि जेवढं मला वाटतं तुझं कॅरेक्टर गाजलंय त्यातली तुझी स्टाईल पण खूप गाजली आहे. ते तुझे ते सगळे गोल्डन सगळं जे काय जे झगामगा जे दिसत होतं ते असू दे, ते शर्ट्स असू दे, प्रत्येक गोष्ट गाजली.
हम्म, हो.
असं कधी तू काय केलंयस का की एखाद्या कॅरेक्टर बद्दल तुला ते खूप जास्त आवडलं आणि म्हणून ती वस्तू तू आठवण म्हणून तुझ्याजवळ ठेवतोस तू?
मी रादर प्रत्येक कॅरेक्टरचं काहीतरी ठेवतो. स्वतः दिलप्याचे ते बंदूकचं लॉकेट आहे, सो ते मी अ, शेवटच्या दिवशी घेऊन गेलो.
हो हो ठेवून दिलंय.
हा, म्हणजे मला ते असं छान वाटतं की चल आपण एक काहीतरी एक आठवण म्हणून.
हा.
अ, मी सिरियल जी करायचो त्याच्यामध्ये अ, त्या कॅरेक्टरचं ब्लेझर होतं, सो ते मी ब्लेझर घेऊन गेलो, परवानगीने घेऊन गेलो की मी घेऊन जातोय.
हम्म.
पण नाही, दृश्यम करत असताना सुद्धा एक लॉकेट होतं, ते लॉकेट मी घेऊन गेलो.
हम्म.
सो मला असं वाटतं की ती एक आठवण म्हणून मी ठेवतो.
आठवण असते.
सो दिलप्याचं ती एक बंदुकीचं लॉकेट ते आहे माझ्याकडे.
<laughs>
Yes.
आणि ज्यावेळेस तुमचं प्रमोशन चालू होतं मी एक लाईन वाचलेली, प्रायश्चित्त की पश्चाताप.
हम्म.
तर मला तुला विचारायचं आहे की अश- अशी आयुष्यामधली एखादी गोष्ट आहे का की जिचा तुला पश्चाताप होतो, मग ते कोणत्याही प्रकारचं काम असू देत किंवा एखादा डिसिजन असू देत, ज्याचा तुला असं पश्चाताप होतो की अरे हे तेव्हा केलं पाहिजे होतं किंवा हे तेव्हा नाही केलं?
हम्म. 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 आ, मला आत्ता ह्या क्षणाला असं वाटतं की पश्चाताप नाही कुठल्या गोष्टीचा, अं, कारण आता इंट्रोस्पेक्ट करताना किंवा रेट्रोस्पेक्ट करताना मला असं वाटतं त्या त्या मोमेंटला आपल्याला ती गोष्ट योग्य वाटत असते म्हणून आपण ती केलेली असते.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे जे होतं ते चांगल्यासाठी होत असतं, इव्हेंच्युअली आपल्याला ते कळतं.
राईट.
आणि आत्ता मला कदाचित एखादी माझी जुनी गोष्ट चुकीची वाटू शकते, पण ती त्यावेळेसच्या सेन्सिबिलिटीनुसार मला खूप योग्य डिसिजन वाटत होतं.
हम्म.
तर मला असं वाटतं की जे होतं म्हणजे आत्ता फॉर्च्युनेटली तशी तसे काही रिग्रेट्स नाहीये, आणि असले तरी आपण त्याच्यावर काम करून ते, हा, म्हणजे तशी वेळ येऊ नये, पण आली तर येस काम करूयात त्याच्यावर.
हा, आज जाता जाता छान एक तुझ्या आई बाबांना जर का तुला thank you म्हणायचं असेल, कारण तू मगाशी म्हणालास की कोणताही काळ असू दे त्या दोनच व्यक्ती असतात जे आपल्या बरोबर कायम असतात, जे की आपले आई वडील असतात.
ते करू.
सो आज आई वडिलांना जर का छान एक गोड मेसेज द्यायचा असेल किंवा thank you म्हणायचं असेल तर काय सांगशील?
मी त्यांना एवढंच सांगेन की thank you नाही म्हणू शकत त्यांना मी, पण मी खूप ग्रेटफुल आहे की लहानपणापासून आतापर्यंत त्यांनी मला जे करायचं आहे किंवा ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत ते नेहमी माझ्या बरोबर होते, आहेत, आणि त्यांचा सपोर्ट हा सतत असतो. आणि ही खूप मोठी लक्झरी आहे आणि जी माझ्याकडे आहे. आणि माझे आई वडील माझ्या मित्रासारखे आहेत. मला माझ्या मनातल्या कुठल्याही गोष्टी त्यांच्याबद्दल बोलता येतात. ह्या ह्या अशा पद्धतीचं रिलेशन माझं तुमच्या बरोबर आहे, ते तुमच्यामुळेच आहे. त्याच्यामुळे I am grateful and I love you so much.
क्या बात आहे. आणि आम्हाला खरंच तुला अशाच अजून वेगवेगळ्या कमाल भूमिकांमध्ये बघायचंय.
Yes
सो प्लीज लवकर लवकर छान छान भूमिका घेऊन आमच्या समोर ये.
yes yes
आणि I wish की मी तेव्हा तुझा पहिला इंटरव्ह्यू घेईन.
please yes करूयात आपण.
Thank you so much and wish all the very best.
Thank you, thank you.
Rasika हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.